28, 29, 30 झाले आपले 30 पॅकेट्स पॅक, म्हणजे 15 किलो आगरी मसाला. त्यासोबत हळदी पावडर, गरम मसाला, धणा जिरा पावडर, त्यासोबत गोडा मसाला, जवळजवळ 25 किलोचा आपला ऑर्डर आहे. तर ही ऑर्डर कोणी केली आहे, कोणाकडे जात आहे हे मी तुम्हाला सांगते. तर मंडळी, जसं मी तुम्हाला सांगितलं की कोण येणार आहे ऑर्डर पिक करण्यासाठी, तर या आहेत अश्विनी तांडेल. या ताई ठाण्याला राहतात आणि आपल्या जुन्या क्लायंट आहेत. तर ताई, तुम्ही किती वर्ष हा आगरी मसाला घेताय आपल्याकडून?
मी जवळजवळ 5 वर्ष झाली घेते.
है ना? आणि कशासाठी एवढी मोठी ऑर्डर तुम्ही घेतली?
आता माझ्या धाकट्या मुलाचं लग्न आहे म्हणून मी घेतलं आणि मला पूर्ण विश्वास आहे ताईने चांगलंच बनवलं असेल, कारण त्यांची चव जी आहे ना ती जिभेवर राहते. सगळे माझ्या मंडळी येतात, म्हणजे माझ्या घरी दीर, जावबाई, माझे भाऊ वगैरे, बहिणी, सगळ्यांना आवडतं. येऊन ऑफिसमध्ये TMC महानगरपालिकेत होते मी. 2022ला रिटायर झाले. सगळ्यांना जेवण आवडायचं, म्हणजे ह्यांचं जेवण असेल तरच आपण जेवायचं, नाही तर जेवायचं नाही.
अरे, खूप मोठी गोष्ट आहे. लग्न सोहळ्यासाठी म्हणजे आपल्या हळदीसाठी जर सिम्पली स्वादिष्टचा आगरी मसाला वापरणार आहे तर ही खरंच खूप मोठी जबाबदारी आहे आणि तुम्ही एवढा विश्वास ठेवलाय ना, बस एवढंच आपल्याला हवंय. आणि तुम्हाला सगळ्यांना तुमचं लग्न कार्य खूप छान पार पडू द्या, मस्त निघू द्या.
Thank you so much.
आणि आपल्या जेवणाची चव जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या.
जगभरात पसरू. खूप खूप छान. God bless you.
Thank you so much. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा जेव्हा कधीही simply swadisht masala order place करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी डिटेल्स दिलेले आहेत, फोन नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही व्हॉट्सॲप करून ऑर्डर प्लेस करू शकता. Bye bye.
Bye.